Spardhaparisha digital study सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. सत्तावीस मे दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आर्थिक घडामोडी, भारतीय आणि राज्यस्तरीय. महाराष्ट्र संदर्भात महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यांपैकी चौपन्न टक्के जिल्ह्यांचा सकल राज्य घरेलू उत्पन्नात जी एस डी पी मोठा वाटा आहे. दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्राचा जी एस डी पी पंचेचाळीस लाख कोटी रुपये होता. महाराष्ट्र राज्यावर आर बी आयच्या आकडेवारीनुसार पाच पूर्णांक सहा दशांश लाख कोटी रुपयांचे कर्ज आहे. भारत संदर्भात विसर्ग भारताने जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून स्थान मिळवले आहे. I am एफच्या अहवालानुसार भारताचा जी डी पी चार ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचला आहे. भारत सध्या जगातील चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे. देशाची नवीकरणीय ऊर्जा क्षमता दोनशे बत्तीस गिगावॉट इतकी झाली आहे. आर बी आयच्या आकडेवारीनुसार तामिळनाडू राज्यावर देशात सर्वाधिक कर्ज आहे. दोन. आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय क्रीडा घडामोडी. ज्युदो, तेरा ते वीस जून दोन हजार पंचवीस दरम्यान सिनियर जागतिक ज्युदो स्पर्धा हंगेरीमध्ये होणार आहे. या स्पर्धेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची श्रद्धा चोपडे भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. बॅडमिंटन, मलेशिया मास्टर्स सुपर पाचशे बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये किदांबी श्रीकांत उपविजेता ठरला आहे. एफ दोन रेसिंग, कुश मैनी या भारतीय युवा ड्रायव्हरने मोनोको ग्रँड प्रिक्स एफ दोन शर्यत जिंकली आहे. तो एफ दोन शर्यत जिंकणारा पहिला भारतीय ठरला आहे. क्रिकेट, भारतीय कसोटी संघाच्या कर्णधारपदी शुभमन गिल याची निवड झाली आहे. टेनिस, नोव्हाक जोकोविच या सर्बियन खेळाडूने शंभरावे विजेतेपद पटकावले आहे. तो शंभर विजेतेपद जिंकणारा जगातील तिसरा खेळाडू ठरला आहे. तीन. खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीस. या स्पर्धेत मणिपूरने सर्वाधिक वीस पदके जिंकली आहेत. महाराष्ट्राने पाच सुवर्ण पदके पटकावली आहेत. चार. शासकीय आणि धोरणात्मक घडामोडी. नीती आयोगाच्या गव्हर्नन्स कौन्सिलची दहावी बैठक नुकतीच नवी दिल्ली येथे पार पडली. मे सत्तावीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. एकोणीसशे सहा महाराष्ट्र साहित्य परिषदेची स्थापना. एकोणीसशे तीस त्याकाळी सर्वात उंच तीनशे एकोणीस मीटर एक हजार सेहेचाळीस फूट असलेल्या क्रायसलर सेंटर या इमारतीचे न्यूयॉर्कमध्ये उद्घाटन झाले. जन्मदिवस. एकोणीसशे दहा नोबेल पारितोषिक मिळालेले जर्मन डॉक्टर रॉबर्ट कोच यांचे निधन. जन्म अकरा डिसेंबर अठराशे त्रेचाळीस. मृत्यू दिवस. एकोणीसशे चौसष्ट भारताचे पहिले पंतप्रधान प. जवाहरलाल नेहरू यांचे निधन. जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद.